नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण विचार करूया त्या छोट्या मुलांचा की जी रोज आजच्या नव्या नवीन शैक्षणिक कॉम्पिटिशनमध्ये फसलेले आहेत. हो, फसलेलेच म्हणा त्यांना. जसं आपण ट्रॅफिकमध्ये फसतो ना, त्याचप्रमाणे ते या एज्युकेशनच्या स्ट्रक्चरमध्ये फसलेले आहेत. आता बघा ना तुम्ही, ग्रामीण भागातील कंडिशन तरी बऱ्यापैकी चांगली आहे, पण शहरी भागाची कंडिशन तर फार वाईट आहे. प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपण आपल्या मुलाला चांगल्या शाळेत घालावं. आता चांगली शाळा म्हणजे काय याची डेफिनेशन प्रत्येक पालक आपापल्या परीने वेगवेगळी करत असतो. या विषयावर आपण नंतर कधी बोलूया, परंतु आज आपण मुलांच्या दृष्टिकोनातून विचार करूया. आपण एक्झाम्पलसाठी घेऊया की 8, 9, 10, म्हणजे मी म्हणते 7 ते 10 वयोगटातील मुलांचा आपण आज विचार करूया. तर काय होतं, मुलं सकाळी उठतात, 6 वाजता तरी त्यांना उठावंच लागतं, कारण 7 वाजता स्कूल बस येते. 6 वाजता उठून ते झोपेतून पूर्णपणे जागेही झालेले नसते, तर आपण त्यांना ब्रश देतो. ते कसे तरी झोपेत ब्रश करतात आणि त्यांचा जो काही प्राप्तविधी आहे तो मिळवतात. प्राप्तविधी संपल्यावर त्यांचा युनिफॉर्म घाईघाईत ब्रेकफास्टसुद्धा ते कंप्लीट करत नाही, अर्धा खाता अर्धा तसाच राहतो, कारण बसची वेळ जाईल, बस निघून जाईल, स्कूल कितीतरी दूर आहे. आज तर सिटीमध्ये लोक मुलांचा विचारच करत नाही आहे. अगदी दूरदूरच्या स्कूल्समध्ये आपल्या मुलांचे ॲडमिशन्स घेत आहे. कारण काय तर स्टेटस. पण आपण या विषयावर नंतर चर्चा करू. तर विषय आहे त्या 7 ते 10 वयोगटातील मुलांचा, की ती मुलं एवढी भली मोठी थोडासा नाश्ता घेऊन किंवा कधी कधी तशीच नाश्ता न करता, दूध न पिता आपली बस पकडायला जातात आणि स्कूलमध्ये पोचतात. पोटात रात्रभर उपाशी असून पोटात अगदी भूक लागलेली असते. काही स्कूल्समध्ये तिथे फूड फॅसिलिटी असते, काही स्कूलमध्ये नसतात, किंवा वेगवेगळ्या स्कूलचे टाईमटेबल्स वेगळे असतात. बऱ्याच स्कूलमध्ये 9 वाजता त्यांना ब्रेकफास्ट दिला जातो, पण तोपर्यंत ती मुलं उपाशी राहतात. या उपाशी पोटी असलेल्या मुलांना जे काही शिकवतं ते त्यांच्या डोक्यात येत असेल का? साधी गोष्ट आहे, तुम्ही स्वतःचा विचार करा. आपल्या पोटात भूक लागलेली असताना आपलं कामात लक्ष लागतं का? नाही ना. मग आपण मुलांकडून काय एक्सपेक्ट करतो?
त्यानंतर आजच्या स्कूलच्या टायमिंगसुद्धा खूप वाढलेले आहे. 7 वाजता गेलेली मुलं 5 वाजता परत येतात, कारण 4:30पर्यंत त्यांची स्कूलच असतो. काही स्कूल्स तर 6:30, 7:30ला मुलांना घरी पोहोचवतात बाय बस. जर डिपेंड ऑन the तुमचं आणि तुमच्या घराचा आणि तुमच्या स्कूलचा काय डिस्टन्स आहे त्याच्यावर. ती मुलं आपण एक्झाम्पलसाठी पकडूया की 6 वाजता परत येतात. 7 वाजता गेलेला मुलगा किंवा मुलगी 7 वाजता परत येत असेल, तो किती दमलेला असेल. आणि दमलेला असताना त्याचं अजून दिवस संपलेला आहे का? नाही. त्याचा स्टडी संपलेला आहे का? नाही. तर त्याच्यासाठी coaching classes, tuitions classes, hobby classes अजून आपण पॅरेंट्सनी डिसाईड करून ठेवलेलेच असतात. तिकडून आलं की अरे तुझी ट्युशन आहे, अगं तुझी ट्युशन आहे, अगं तुझा डान्स क्लास आहे, अगं तुझा ड्रामा क्लास आहे, अरे तुझा गेमचा क्लास आहे, अरे तुझा म्युझिक क्लास आहे. या पद्धतीने आपण त्यांना क्लासला परत पाठवत असतो. घरी येताना त्यांचा इतका थकवा आलेला असतो की त्यांची ताकदसुद्धा नसते, तरीही आपण बळजबरीने त्यांना क्लासला पाठवतो. आज एक वर्किंग पर्सन सुद्धा जेवढं वर्क करत नाही किंवा जेवढी एनर्जी खर्ची घालत नाही तेवढी आजच्या या छोट्या छोट्या मुलांना घालावी लागते. तरीही आपल्या पॅरेंट्सला हे कळतच नाही. तर याची कारणं काय आहेत? तर पॅरेंट्सचे दोन दोन वेगळे आहेत. या सगळ्या गोष्टीमुळं काय होतं की मुलं दमतात, ती फ्रेश राहत नाही, त्यांना खेळण्यासाठी तर वेळच मिळत नाही. मग आपण त्यातही म्हणतो की नाही, आम्ही या गेम क्लासला टाकला. तो गेम क्लास आहे, तो गेम नाही आहे. गेम क्लासमध्ये तुम्हाला एका कॉम्पिटिशनसाठी तयार केलं जातं. तिथं तुम्हाला स्वच्छंद खेळू देत नाही की जे आपण 90-91च्या काळामध्ये खेळत होतो. स्कूल संपली की दिवसभर खेळायचो, बॅग ठेवली की परत ग्राउंडवर जायचं आणि खेळायचं, आणि त्या आपल्या पद्धतीने खेळायचं, आपल्या मित्रांसोबत आपल्या प्लॅननी खेळायचो. तिथे कोणी रोकटोक करणारं नव्हतं किंवा तू असाच खेळ किंवा तू तसाच खेळ म्हणणारही नव्हतं. मग हेच काय कमी पडतं, तिकडून आल्यावर उरला सुरलेला होमवर्क असतो आणि तो होमवर्क करून ती झोपतात आणि उद्या एनर्जेटिकली स्कूलला जायला यावं म्हणून रात्रभर निवांत झोपतात. खरंच त्या मुलांना निवांत झोप येत असेल का हो? येतही असेल, दमलेच तेवढे असतात. यावर पॅरेंट्सचं म्हणणं असं आहे, दोन प्रकारचे पॅरेंट्स यावर बोलतात. काही वर्किंग पॅरेंट्स आहेत, त्यांचं म्हणतात की आमचा मुलगा सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्कूलमध्ये राहतो तेव्हा मला सुरक्षित वाटतं, कारण तो तिथे सुरक्षित असतो. अदर ॲक्टिव्हिटीजसुद्धा स्कूल्सनी तिथेच केल्या जाते. आता बऱ्याचशा स्कूलांनी काय केलं आहे ना की अदर ॲक्टिव्हिटीज म्हणजे drama class, music class, tabla class, taekwondo class, karate class, swimming class सगळं स्कूलमध्ये. तुम्ही त्यांची फी भरा, आम्ही सगळं इथे शिकवू. फूड फॅसिलिटी पण आमची, कारण वर्किंग वुमन, सो आम्ही फूड पण प्रोव्हाइड करू. या सगळ्या गोष्टीमुळं त्या मुलांचं आणि पॅरेंट्सचं अटॅचमेंट व्हायलासुद्धा वेळ मिळत नाही. त्या ज्या वर्किंग पॅरेंट्स आहेत त्यांना असं वाटतं की आमचा मुलगा एवढा वेळ लांब वेळ स्कूलमध्ये राहतो त्यामुळे तो सुरक्षित आहे. परंतु दुसऱ्या साईडला आणखी काही पॅरेंट्स आहेत की ज्या वुमन्स स्पेशली ज्यांच्या ममाच घरी राहतात, त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलांना खूप एक्झर्शन होतं, ते सकाळी जातात संध्याकाळी येतात, एवढा वेळ स्कूल नको, ते आल्यावर खूप दमतात, त्यांना मुलांसोबत खेळायचं असतं पण त्यांना खेळता येत नाही, त्यांचा जो वेळ राहत नाही, कारण आणि बरेचदा त्यांच्याजवळ इच्छा असूनही एनर्जी राहत नाही. संशोधनात असंही लक्षात आलं आहे की बऱ्याचशा स्कूल काउन्सिलर्सनी एक ऑब्झर्व केलेलं आहे की बरीचशी मुलं थोडा जरी वेळ मिळाला तर एकटी राहायला त्यांना आवडतं, एकटं राहायला त्यांना आवडतं, कारण ती दमलेली असतात, त्यांना गोंधळ नकोसा असतो. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना ऑब्झर्व करा की आपला मुलगा एकटं राहणं तर पसंत करत नाही आहे ना. एकटं राहणं पसंत करण्याचं दुसरं एक कारण, तो थकलेला असतो किंवा तो सोशली अनकम्फर्ट फील करतो, कारण त्याची जी फ्रेंडशिप व्हायला हवी होती मुलांसोबत, एक नॅचरल फ्रेंडशिप, ती झालेली नसते, त्याच्यामुळे तो अनकम्फर्ट फील करतो. तेव्हा अशा दोन प्रकारचे पॅरेंट्स आपल्याला मिळतील. आधीच्या काळाचा विचार केला तर काय व्हायचं, स्कूल लवकर सुटायची. 8 वाजता स्कूल सुरू झाली की 1:30 वाजता स्कूल सुटली की 2पर्यंत मुलं घरी असायचे. त्यानंतर ते छान आपल्या सूर्याच्या उन्हामध्ये म्हणजे सूर्याच्या प्रकाशामध्ये मस्त खेळायचे. त्यामुळे व्हिटॅमिन डी आणि B12च्या टॅबलेट्स किंवा मेडिसिन द्यायचं कामही पडायचं नाही. आत्ता आपल्याला बघतोय आपण लहान मुलांपासून आपल्याला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या टॅबलेट्स आपल्याला द्यावं लागतं, मेडिसिन्स आपल्याला द्यावं लागतं. पण जुन्या काळी ते मुलांना वेळ मिळायचा, ते मस्त उन्हात खेळायचे आणि त्यांना नॅचरली व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम मिळायचं. सेकंडली, ते खेळून भागून थकले की ते दुपारचे झोपायचे. सायंटिफिकली हेही प्रूव्ह केलेलं आहे की दुपारची झोप लहान मुलांसाठी गरजेची आहे. ते त्यांची एकाग्रता वाढवते, त्यांचं मन ताजंतवानं करतं, फोकस करतं.
आणि क्रिएटिव्ह बनण्यासाठी प्रयत्न करतात. आज आपण काय किती मिस करतोय. आपला मुलगा क्रिएटिव्ह व्हावा म्हणून आपण त्याला वेगवेगळ्या क्लासेसमध्ये टाकतो, पण तो खरंच क्रिएटिव्ह बनतो का? तो इतका दमलेला आहे की तो फक्त आणि फक्त एक ओझं वाहत आहे. हे आपल्या पॅरेंट्सला कधी कळणार? स्कूलचं म्हणणं आहे की जुन्या टाईमटेबलनुसार जो काही ड्युरेशन होता त्या ड्युरेशननुसार जर आपण स्कूल चालवली तर जे काही नवीन सब्जेक्ट आले आहे, रोबोटिक्स आहे किंवा आर्ट क्राफ्ट्समध्ये आहे, ते इन्क्लूड केल्यावर तो जो काही ड्युरेशन होता आधीचं ते पुरेसं नाही, त्यामुळे ते आपण ड्युरेशन वाढवलेलं आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये मुलांचा विचार कोणीच करत नाही. मला तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला तुमच्या मुलाविषयी विचार करायचा आहे की नाही, की स्वार्थी म्हणून राहायचं आहे? तुमच्या मुलाला स्ट्रॉंग, कॉन्फिडंट बनवायचं असेल तर त्याला या क्लासेसच्या ओझ्याखाली न डावता त्याला स्वच्छंदपणे खेळू द्या, त्यातून त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल. मला काय वाईट सांगायचं होतं आणि तुमच्यापर्यंत काय पोचलं हे मला नक्की कमेंट करून कळवा. माझे विचार तुम्हाला कसे वाटले हेही मला सांगा. ॲज अ सायकोलॉजिकल काउन्सिलर मी हे विचार आपल्यासमोर मांडते आहे, कारण मुलं ही देवाघरची फुलं आहेत आणि फुलं कशी जपायची हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. तुर्तास इथेच थांबतीये. परत नवीन विषय घेऊन या नवीन व्हिडिओमध्ये. Pranjal psychology या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.